नमस्कार, तर आज मी ड्रायफ्रूटचे ladoo बनवणार आहे. पौष्टिक आणि खायला पण चविष्ट. तुम्ही पण हे ladoo एकदा नक्की बनवून बघा. ladoo बनवण्यासाठी मी इथे 1 वाटी काजू, 1 वाटी बदाम, 1 वाटी पिस्ता, 1 वाटी खजूर आणि 1 वाटी गूळ घेतलेला आहे.
आणि
2 वाट्या मखाने घेतलेले आहे. अगोदर मखाने चांगले तुपामध्ये भाजून घ्यायचे आहे. अगोदर गॅसवरती कढई ठेवली, त्यात तूप टाकलं. तूप चांगलं गरम झालं की त्यात मखाने टाकायचे आणि जोपर्यंत मखाने चांगले कडक होत नाही तोपर्यंत त्याला भाजून 4 ते 5 मिनिटांनंतर मखाने लगेच कडक होते.
घ्यायचं.
हाताने दाबून बघायचं. मखाने भाजल्यानंतर लगेच त्या कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तूप टाकलं. तूप चांगलं गरम झालं की लगेच बदाम टाकले, तळले.
बदाम थोडेसे तुपामध्ये
लगेच त्यामध्ये 1 वाटी काजू आणि 1 वाटी पिस्ता टाकला.
चांगलं गॅस.
गॅसच्या मीडियम फ्लेमवरती तुपामध्ये भाजून घ्यायचं आहे. ते चांगलं भाजलं की लगेच त्याच कढईमध्ये 1 ते 1.5 चमचा तूप टाकायचं आणि खजूर पण भाजून घ्यायचे चांगले. हे सगळे एका ताटामध्ये काढून घ्यायचं. याला थोडंसं थंड होऊ द्यायचं. तोपर्यंत भाजून घेतलेल्या मखाण्याची मिक्सरमध्ये बारीक पावडर बनवायची अशा प्रकारे. नंतर मग ड्रायफ्रूट थंड झाल्यानंतर त्याची पण बारीक पावडर बनवून घ्यायची. नंतर मग खजूरची पण बारीक पेस्ट बनवून घ्यायची. हे सगळे एका ताटामध्ये काढून घ्यायचं. नंतर मग कढईमध्ये 1 वाटी गूळ टाकायचा. त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी टाकायचं आणि गुळाचा पाक बनवून घ्यायचा. ड्रायफ्रूट आणि खजूर चांगलं मिक्स करून घ्यायचं आणि थोडा थोडा गुळाचा पाक टाकून त्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं एकजीव होईपर्यंत. हे सगळं चांगलं मिक्स झालं की लगेच आपल्याला त्याचे गोल गोल ladoo बनवून घ्यायचे अशा प्रकारे. अशा प्रकारे मी सगळे ladoo बनवून घेतले. हे ladoo टेस्टला पण खूप छान झाले होते आणि हेल्दी पण आहे. तुमच्या घरामध्ये जर लहान बाळ असेल तर त्याच्यासाठी पण चांगले आहे हे ladoo. लाडूची recipie जर आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.